स्ट्रॉबेरी फ्लेवर पितो.
स्ट्रॉबेरी फ्लेवर पितो.
स्ट्रॉबेरी फ्लेवर पितो तू. ओके, आणि आज तुझा वाढदिवस आहे.
हो.
क्या बात आहे. जरा बाळासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शकता सर्वजण. सर्व त्याला हॅपी बर्थडे म्हणा एकदा. मी माईक अनम्यूट करतो तुमचे सर्वांचे.
सगळ्यांना thank you.
Happy birthday बेटा.
हॅपी बर्थडे टू you बेटा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाळा.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांना thank you म्हण तू आता.
बंद कर.
हॅपी बर्थडे बेटा.
सर, डायनासेकचा खूप मोठा रिझल्ट आहे सर त्याचा.
ओके, आता मला तुम्ही त्याचा पहिलं तर त्याला सर्वप्रथम वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माईक अनम्यूट करा एकदा तुमचा. किती आता किती वर्षाचा झाला बेटा तू?
सर, आज पाचवं वर्ष लागलं सर त्याला आणि तो हर्बल लाईफ मध्ये माझं ऍडमिशन करून दे म्हणते.
ओके, तुझं ऍडमिशन बाळा आता 5 वर्ष झालेत.
आजपासून.
18 वर्षाचं झाल्यानंतर तुझं ऍडमिशन होतं इकडे. ओके, तर तोपर्यंत तू आमच्या फॅमिलीचा छोटा कोच हो बनायचं आणि दररोज स्ट्रॉबेरी फ्लेवरचा डायनोशेक तो डेली यूज करायचा प्रॉपर पद्धतीने. ओके, आणि तुला वाढदिवसाच्या माझ्याकडून आणि संपूर्ण गोल्डन फॅमिलीकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. काय काय बदल झालाय प्रियंका मॅडम त्याच्यामध्ये?
सर, याला व्हिटॅमिन डी ची खूप कमी होती सर. सारखं त्याचं पाय मला चोळत राहायचे ते, खूप सारे डिसऑर्डर होते त्याला. खूप बारका होता असा, आता हेल्दी झाला. आणि त्याचं या एका महिन्यामध्ये पावसाळा लागता लागता त्याचं हे शोल्डरची बोन्स फ्रॅक्चर झाली होती सर पडल्यामुळे आणि ते 14 दिवसामध्ये तो रिकवर झाला सर.
14 दिवसात रिकवर झाला फ्रॅक्चर झालेला बाळ. क्या बात आहे.
बिना दवाखान्याने, म्हणजे दवाखाना मी केलाच नाही. मला विश्वास होता माझ्या याच्यावर, न्यूट्रिशनवर. मी लगेच 2-3 डबे ऑर्डर केले आणि त्याला दिले सर.
क्या बात आहे, ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन. आणि बेटा, तुझ्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून तुला तुझा स्ट्रॉबेरी फ्लेवर एक गिफ्ट असेल आणि तो प्रॉपरली वापरायचा आहे. ओके, आणि तुला आवडतो ना स्ट्रॉबेरी?
एक मुलगा चॉकलेट घेतो आणि एक मुलगा स्ट्रॉबेरी घेतो सर. तो गेला आता शाळेत.
ओके, तर नक्की, तर वाढदिवस आहे तुझा, तर माझ्याकडून तुला गिफ्ट असेल डायनोशेक, तुझा आवडता फ्लेवर स्ट्रॉबेरी, आणि तो मी तुला पोच करेल. तर thank you आणि तुला पुनश्च एकदा खूप खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा बेटा.